राजीव.
हा, एक मिनिट.
हं.
रेडी.
रेडी.
रेडी. डख साहेब, आज तुम्ही प्रदूषण महामंडळाच्या कार्यालयात आला होता, काय मागणी होती आणि त्याच्यावर काय समाधानक चर्चा झाली का?
आजच नाही तर मागच्या तीन महिन्यापासून आम्ही प्रदूषण महामंडळाचा फॉलोअप घेतोय. सर्व शेतकरी मिळून आम्ही या अधिकाऱ्यांना आतापर्यंत चार ते पाच पत्र दिले. यांनी आम्हाला एकच उत्तर देता की आम्ही अहवाल वरती पाठवला. आम्ही वरती प्रदूषण महामंडळाच्या ऑफिसला सुद्धा गेलो, तिथेही त्यांनी आम्हाला दिलं की आम्ही अहवाल मागून कारवाई करू. आठ दिवसात कारवाईचं आम्हाला आश्वासन देण्यात आलं. त्याच्यानंतर आम्ही आझाद मैदानावर जाऊन तीन दिवस उपोषण केलं. तिथेही सचिवांनी आमच्याशी बैठक घेऊन आठ दिवसाचं आम्हाला आश्वासन दिलं. परंतु या गोष्टीला आता दीड महिना झाला. दीड महिन्यात कुठलीही एक टक्काही कारवाई करण्यात आलेली नाही. आम्ही जेव्हा आज परत शेतकरी बांधव यांना विचारायला आलो, मागच्या वेळेस आम्ही मुंबईला गेलो तर मुंबईच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की तुमचा मेन प्रॉब्लेम कुठल्या कंपनीचा आहे किंवा सर्वात जास्त दूषित पाणी कुठल्या कंपनीचं आहे. आम्ही त्यांना रेडिकोचं नाव सांगितलं तर त्यांनी आम्हाला सांगितलं की रेडिकोचा आमच्याकडे प्रस्ताव आलेला नाही, बाकी दोन कंपन्यांचा आमच्याकडे प्रस्ताव आलेला आहे. त्यामुळे आम्ही आज परत त्यांना जेव्हा विचारण्यासाठी आलो तर यांनी आम्हाला प्रत्येक वेळेस सांगताय की आमच्याकडं कारवाई करण्याचा अधिकार नाही, आम्हाला फक्त आम्ही त्यांना परमिशन मागतो, त्यांनी परमिशन दिली तर आम्ही कारवाई करतो. मग आज आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही त्यांना काय अहवाल पाठवला, तर यांनी आम्हाला दोन कंपन्याचा अहवाल दिला, परंतु रॅडिकोचा आज सुद्धा अहवाल त्यांनी आम्हाला दिला नाही. त्यामुळे आमचं शेतकरी बांधवाचं काही समाधान झाले नाही. परंतु सकाळी तीन वाजेपासून बैठक चालू आहे, यांनी कुठलंही समाधानकारक आम्हाला दिलं नाही. शेवटी यांनी आम्हाला पत्र दिलं की बाबा हो, आता आठ दिवसामध्ये कारवाई होईल, वरती आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे. त्यांनी आम्हाला रॅडिकोचं आता सुद्धा कारवाईचं किंवा यांना जर आम्ही पत्र दिलं असेल, कुठे लढत असो तर त्या कंपन्यांना नोटीस पाठवणं तरी यांचा अधिकार असेल, ते सुद्धा हे करत नाही. यांनी बाकीच्या दोन कंपन्या ज्याच्यावर ऑलरेडी कारवाई होणार आहे त्या कंपन्यांना यांनी नोटीस पाठवलं, परंतु रॅडिको कंपनीला हे का दाबता आम्हाला माहीत नाही. रॅडिको कंपनीचं यांनी नाव सुद्धा घेतलेलं नाही आणि आतापर्यंत आजपर्यंत तीन महिन्यात त्या कंपनीला यांनी नोटीस सुद्धा दिलेलं नाही.
बरं, शेतकऱ्याचे काय काय शेतकऱ्याची काय मागणी होती, काय नुकसान?
काय काय मागणी होती तुमच्या? एक मिनिट.
शेतकऱ्याची एकच मागणी आहे की त्या तीन कंपन्यामधनं कमीत कमी पंचवीस एकरमध्ये त्या कंपन्याचा तलाव आहे, त्या तलावामधनं आजही दूषित पाणी वाहत आहे, नदीसारखं वाहत आहे. आमच्या शेतकऱ्याचे जनावरं जगत आहे, टिकत नाहीये, जनावरं मरताय, पक्षी मरताय. त्या पाण्यातनं जर कुत्रा गेला तर त्याचे केस निघताय. शेतकरी जर पाणी भरायला गेला तर त्याच्या अंगाला पूर्ण खाज सुटते. त्यामुळे आमची कुठली कंपनी बंद करणं आमचा हेतू नव्हता. तर अखिल भारतीय राज्य संघटनेची शेतकऱ्यांना घेऊन एकच मागणी होती की सदरील पाण्याला काय प्लांट असतो तो प्लांट उभा करून वाहणारं पाणी बंद करण्यात यावं.
कोणत्या गावाला जास्ती शेतकऱ्याचं हे पाणी नुकसान झालं?
याचा प्रभाव कुंभेफळ आहे, जडगाव आहे, टोणगाव आहे, खाली तलाव आहे मोठा याला गारखेड्याला त्या तलावापर्यंत ते पाणी जातं. कमीत कमी पंचवीस गावाला त्या पाण्याचा प्रभाव पडतो.
नाही, आता आठ दिवसाची मुदत दिली, त्याच्यानंतर पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
या अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे, आम्हाला वरून पावर आली की आम्ही काम करू, आम्हाला ऑर्डर आली की काम करू. आम्हाला त्यांनी प्रदूषण महामंडळाचं बॉम्बेचं जे ऑफिस आहे सायन्सचं, तिथल्या अधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे. त्या अधिकाऱ्याला सुद्धा आम्ही हे पत्र पाठवून त्यांनी जर याच्यावर कारवाई नाही केली तर मुंबईवर सुद्धा आम्ही जाऊन परत तिथं आंदोलन करणार आहोत.
चालेल,
आपलं नाव?
निवृत्ती डग पाटील, अखिल भारतीय बळीराजा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष.
तुमच्या आज सोबत कोणत्या गावाचे शेतकरी आलेले आहेत?
आता हे कर्मा आपल्या कुंभेफळचे, काय काय नाव गावाचे नाव सर? पाटला, तुमचं गावाचं नाव? वडखा, गंगापूर, शेंद्रा इथले शेतकरी.
चालेल.
ठीक, धन्यवाद.
रॅडिकोचं पत्र आलेलं नाही म्हणून आणि तुम्ही मला सांगून साहेबांनी सांगितलं, फोन लावा तुम्ही, विचारा
लावा फोन तुम्ही, नाही तर कंपनीवाले संग उद्या आमची मीटिंग लावा तुम्ही.
तुम्ही काय कंपनीचं हे डायरेक्ट पाठवलं नाही आम्हाला, हे देता याचं रॅडिकोचं का देत नाही तुम्ही? रॅडिकोचं द्या आम्हाला पत्र. काय पत्र पाठवलं द्या,
तुम्ही आता दोन मिनिटात मेल करू शकता, करा मेल द्यायला जागेवर.
काय पाठवलं द्या पत्र आम्हाला. हाताने काय लिहून देताय तुम्ही? याचा अर्थ तुम्ही कारवाई केलेली नाही कंपनीवर. कसं शांत बसू आम्ही? तुम्हाला तीन कंपन्यांचे नाव दिले, तुम्ही दोनच कंपनीवर कारवाई का केली?
अहो हो, मुख्यालयाला डायरेक्ट पाठवले ते.
कस काय आता हे पण पाठवलं असेल ना तुम्ही?
डायरेक्ट हे कसं
पाठवा तुम्ही. हे बी पाठवलं असेल ना तुम्ही?
हे
सगळेच पाठवलेले,
मग सगळे
मग त्याचं द्या ना,
ते दिलेले नाही इथं, तिघांचाही पाठवले
पाठवलं, मग त्याचं नाव का नाही?
त्याची
म्हणून.
याचं पत्र द्या ना.
प्रत द्या ना तुम्ही. हे जे दिलं ना आम्हाला तसं
जर इथं काढलेले नाही तर ते मुख्यालय काढतील ना ते. संपलं काय?
नाही, तुमच्याकडे असेल ना, हे कसं हे एकच काय तुमच्याकडं?
मुख्यालय काढतील ना.
बरं, एक मिनिट भाऊ, ऐका.
हे आहे तुमच्याकडं.
एक आता हे म्हणताना नाही, ऐक एक मिनिट ऐका ना
नाही नाही, चोरी चोरीची कामं आहेत बिनधास्त.
आम्ही ऐकू शकत नाही साहेब तसं.
भाऊ, एक मिनिट थांबा. तेव्हा हे म्हणताना आता पाठवलं ते दाखवायमध्ये पण यांचं तर सही सहीनुसार आहे पाठवलं म्हणून ते जर म्हटले
हा, सगळ्यांची सही आहे.
आम्ही लिहू शकतो हाताने,
आम्हाला आम्ही नाही घेऊ शकत, आम्ही
का नाही नाही
आम्ही लिहू शकतो हाताने,
आम्ही नाही विश्वास करू शकत.
नाही तर आपण टाईप करून घेऊ, टाईप करून द्या, ते टाईप करून द्या, प्रिंट
त्याच्यावर आम्ही हाताने लिहू शकतो, हाताने लिहू शकतो आम्ही बी.
अहो, याच्यावर सही करू का?
करून द्या. एक मिनिट थांबा, प्रिंट
थांबा थांबा, इथं
नाही,
करून द्या.
सही
आम्हाला आम्ही सही करतो ते
नाही नाही नाही, आम्हाला हे पत्र पाहिजे साहेब. तुम्हाला काय कारवाई करायची आमच्यावर करा, आम्ही चुकीचे असेल तर आमच्यावर नक्कीच कारवाई करा.
नाही, ऐका ना, नाही हे म्हणताना पाठवलं तर तिथं समोरच्या ऑफिसला जाऊन बघा आणि बघा.
हा, पण हे का नाही केली कारवाई?
ते मुंबईला जायला
त्याच्यावर साहेब
कारवाई
सोपं आहे
आजच्या उद्याचं
का नाही केली?
का एवढे लोक जायला?
काम आहे, त्याच्यावर बी आलेलं आहे मेन्शन नंबर सगळे,
कंपनीचं नाव का नाही? कंपनीचं नाव का नाही?
सगळं दिलंय ना त्याच्यात.
मुंबईला
कंपनीचं पत्र
ऍक्शन नंबर याचे आलेला
जायला साहेब
का नाही?
आहे, याचा आलेला आहे, तर मग त्याचं पण ते पाहिजेच ना हो साहेब,
याचा अर्थ कंपनीवर कारवाई केलेली नाही.
नाही, हे तिन्ही, अहो हे तिन्ही मुख्यालयास पाठवले, आम्ही दिलेलं आहे
सरळ आहे ना त्याच्यात.
नाही, त्याचं
साहेब.
मग तिन्ही पाठवले
पत्र आहे तुम्ही
पत्र
तर पत्र
दोन दिले ना
द्या ना.
एक बनवून द्या ना आम्हाला.
आम्हाला, आम्ही त्याच्या समाधानी झालो. दोन पाठवले, तिसरा का नाही आहे तुमच्याकडं?
लपवा लपवी काय केलेली आहे का? बघा, काहीच लपवा लपवी नाही.
यांनी कारवाई केलेली नाही म्हणून यांनी दिलं नाही. यांनी कारवाई केली नाही म्हणून यांनी दिलेलं नाही.
आम्हाला येड्यात काढू राहिले तुम्ही, आम्ही तीन तासांनी बसलो इथं तर.
तर यांनी पत्र, यांनी जर कारवाई केली असेल तर पत्र द्या, संपला विषय. दोन कंपन्यांचं दिलं ना, तिसरीचं देऊन टाका.
आम्ही मानलं ना, सगळ्या गोष्टी तुमच्या समोर आहे, आम्ही कुठं नाही म्हणतोय.
अहो, कारवाईचा प्रस्ताव पाठवला ना मुख्यालयाला सगळ्यांचा मिळून.
आम्हाला ठीक आहे, आम्ही आता दोन दिले, आम्ही त्याच्यावर समर्थ आहे ना, समाधानी, आम्हाला त्याचं काही अडचण नाही.
समाधानी, ठीक आहे. तुम्ही कंपनी त्याचं वाचलं नाही आम्ही.
पण मग आता तुम्ही ज्याच्यात झोलझाल करताय ना, इथं समोर रीतसर दिलं, आता नसतं पाहिलं तर तुम्ही आम्हाला दिलं होतं काढून, इथून विषय संपला होता, आम्ही दिलं म्हणलं असतं तुम्हाला सगळं, याच्यात काहीच नाही.
यांनी रॅडिकोचं दिलं नाही, त्याच्यामुळे आम्हाला यांचं तो देता द्यायला पाहिजे ना.
द्या ना मला, तुम्ही प्रस्ताव पाठवला ते प्रिंट द्या आम्हाला.
साहेब जसा हा दिलाय ना, आम्हाला तो पण पाहिजे.
लिहून दिले.
लिहून कसं आम्ही लिहून कसं घेईन?
हे नाही, हे इंटरनल आहे.
अहो, इंटरनल.
देत नाही तर बाकीच्या सामान्याला काय देणार आहे?
आपल्याला टाईट मारते ते निघा म्हणते बाहेर. लेटर फेकून दिलं होतं. लेटर फेकून दिलं त्या दिवशी. आता म्हणते कधी फेकलं?
मागच्या तीन महिन्यापासून आम्हाला फिरवत आहे.
ऑनलाईन
याचं नाव टाकता, त्याचं टाकत नाही, याच्यावर कारवाई करता, त्याच्यावर करत नाही. जर यांनी आम्हाला पत्र दिलं नाही आज, आम्ही तीन कंपन्याचं यांना पत्र दिलं होतं.
क्रमांक तीनचा प्रस्ताव क्रमांक दोन दोन क्रमांक दोनचा प्रस्ताव
ज्या कंपनीचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे त्या कंपनीचं पत्र यांनी दाबून ठेवलं आणि बाकीच्या दोन कंपन्याचं थातूर मातूर आम्हाला पत्र देत आहे.
क्रमांक दोनचा प्रस्ताव
दोन कंपन्यावर ऍक्शन घेतली, तिसरीवर ऍक्शनच नाही घेतली.
दोनचा
का नाही घेते? याचा अर्थ मंत्र्याची कंपनी असल्यामुळे ही दखल घेत नाहीये.
मुख्यालयास
किती उघड दिसतंय. इडे का लोक सगळे फिरवताय दोघ जण हे सगळ्यांना.
पाठवण्यात आलेला आहे.
उद्या उद्या लोक मग आंदोलनचं हे करू
उद्या चाल नाही, आता इथं
आणि या क्षणापासून
आज मुकायला लावून टाकू, लगेच बसायचं.
आताच आताच लगेच काय होईल ते पोचत.
तिकडं पाण्याने मरू राहिलो, इथं मच्छर डसतील मस्त, किडे खातील, खाऊ द्या.
मग काय होणार आहे?
जगायचा अधिकारच नाही माणूस म्हणून आपल्याला. प्रॉपर्टी आपण एम I D C.